नमस्कार, PrimeTime Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. भाजपाचे आमदार suresh dhas यांनी आज एक अतिशय गंभीर असा आरोप केलेला आहे, अत्यंत गंभीर दावा केलेला आहे. त्यांनी एका वेब पोर्टलला मुलाखत दिली आणि त्या दरम्यान त्यांनी हा दावा केला आहे किंवा हा आरोप केलेला आहे. या मुलाखतीमध्ये बोलताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपल्याला जीवे मारण्याचा कट रचण्यात आला होता, अशा पद्धतीचा हा मोठा गंभीर दावा suresh dhas यांनी केला आहे. suresh dhas यांनी जसा हा दावा केला तशी खळबळ उडाली, पण नेमकं suresh धसांनी हा दावा का केला? त्यांच्या खुनाच्या मागे जो ते म्हणतायत की माझ्या खुनाचा कट रचण्यात आलेला होता, मग या कटाच्या मागे नेमकं कोण आहे? suresh धसांनी नेमका आत्ताच हा दावा का केलेला आहे? असे सगळे प्रश्न समोर उभे राहतात. आपण तेच शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, suresh dhas, भाजपाचे आमदार suresh dhas हे नाव आता प्रत्येकाला माहिती आहे. ते का माहिती आहे? तर बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे, या प्रकरणातले जे प्रमुख सूत्रधार आहेत, प्रमुख आरोपी आहेत, यातला जो आका आहे हा आका शब्दसुद्धा suresh धसांनी पुढे आणला. तर या सगळ्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. अगदी पहिल्या दिवसापासून हे प्रकरण suresh धसांनी लावून धरलं. या संबंधातले जे जे काही कागदपत्र आहेत, जे जे पुरावे आहेत, या पुराव्यानिशी त्यांनी हे प्रकरण समोर आणलं. जसं suresh dhas संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ही लढाई लढत होते, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सुद्धा त्यांनी सुद्धा हे प्रकरण लावून धरलं होतं. आणि या दोघांच्या सगळ्या रेट्यामुळे लगेचच आपण बघतोय की वाल्मिक कराड जो आका म्हणून सतत suresh dhas म्हणत होते, तो आका म्हणजे वाल्मिक कराडला अटक झाली. त्याच्याबरोबर त्याचे जे तीन साथीदार आहेत, मग या याच्यामध्ये घुले आहे, चाटे आहे आणि आणखीन एक साथीदार आहे, या तिघांनाही अटक झाली. म्हणजे एकूण चार जण याच्यामध्ये अटकेमध्ये त्यांना अटक झाली. एक जण जो आहे तो फरार आहे, आंधळे म्हणून जो फरार आहे, अजूनही पोलीस त्याचा शोध घेऊ शकलेले नाही आहेत. पण या सगळ्या प्रकरणामध्ये suresh धसांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. इथपर्यंत काय तर suresh धसांनी अगदी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यापर्यंत सुद्धा, कारण वाल्मिक कराड जो आहे हा धनंजय माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा अत्यंत जवळचा, अत्यंत खास माणूस म्हणून ओळखला जातो. त्यामुळे धनंजय मुंडेंबरोबर याचे काही कनेक्शन्स नाहीत ना, हीही तपासली जावीत असा आग्रह सुद्धा suresh धसांनी धरला.
आणि या सगळ्या प्रकरणामध्ये suresh dhas हे सगळे लाईमलाईटमध्ये आले. पण हे सगळं प्रकरण म्हणजे जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जेव्हा या चार जणांना अटक झाली, नेमकं त्याच दरम्यान सतीश भोसले उर्फ खोक्या हे प्रकरण समोर आलं. सतीश भोसले हे प्रकरण सुद्धा अगदी वाल्मिक कराडसारखंच, म्हणजे सतीश भोसलेची सुद्धा बीडमध्ये दहशत, त्यांनी सुद्धा भरपूर म्हणजे अवैध मार्गाने माया जमवलेली, त्याचे काही व्हिडिओ समोर आले, काहींना मारहाणीचे व्हिडिओ करतानाचे व्हिडिओ समोर आले. त्यामुळे या खोक्याकडे सगळ्यांचं लक्ष पुन्हा केंद्रित झालं. म्हणजे एकीकडे बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यामध्ये आरोपी म्हणून चार जणांना अटक झाली आणि त्यानंतर हे खोक्या प्रकरण समोर आलं. पण जसं हे प्रकरण समोर आलं तसं या हा जो खोक्या आहे, सतीश भोसले म्हणून जो आहे, हा देखील suresh dhas यांच्या हा अत्यंत जवळचा माणूस आहे अशी विरोधकांनी सगळी राळ उठवली आणि त्यामुळे ज्या सुरेश धसांकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये इतके आरोपी पकडून देण्यामध्ये जी मदत सुरेश धसांमुळे झाली, त्या सुरेश धसांकडे जे एक ज्या नजरेनं बघितलं जात होतं त्याच्यामध्ये suresh dhas सुद्धा या खोक्याचा अत्यंत जवळ, म्हणजे हा खोक्या देखील त्यांच्या अत्यंत जवळचा आहे असं म्हटल्यानंतर सुरेश धसांची जी एक प्रतिमा आहे ही थोडीशी ज्याला आपण म्हणतो त्यालाही उतरती कळा लागल्यासारखं दिसलं आपल्याला. या सगळ्या प्रकरणामध्ये जो सुदेश भोसले आहे त्यालाही अटक झाली, तो आता जेलमध्ये आहे, त्याचीही सुनावणी सुरू आहे. पण सुरेश धसांनी कधीच म्हणजे खोक्या याला मी ओळखत नाही असं कधीच त्यांनी म्हटलेलं नाही. ते म्हणले की हो, मी सुदेश भोसले जो आहे, स-, सतीश भोसले जो आहे त्याला मी ओळखतो, पण तो असा काही माझा खास माणूस आहे असं काही नाही आहे आणि सतीश भोसलेला उर्फ खोक्याला अटक झाली पाहिजे, त्याला, त्याला देखील त्या, त्यांनी जे काही गुन्हे केलेले त्याप्रमाणे त्याला शिक्षा झाली पाहिजे असं देखील धसांनी म्हटलं. पण कितीही झालं तरी धसांकडे बघण्याची जो दृष्टिकोन होता तो कुठेतरी लोकांचा बदलला आणि धस सुद्धा खोक्याच्या पाठीमागे आहेत अशीच ती नजर बनली. हे सगळं धसांनी सांगितलं की हे सगळं माझ्यावर राजकीय म्हणजे ज्याला म्हणतो ना राजकारणातून हे आरोप केले जात आहेत, माझी प्रतिमा मलिन करण्यासाठी हे आरोप केले जात आहेत. आणि आत्ता जेव्हा त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा एका वेब पोर्टलला मुलाखत दिली तेव्हा त्यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे की माझ्या खुनाचा कट रचण्यात आला होता. आता म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की जो सतीश भोसले आहे, खोक्या जो आहे, याच्या अटकेच्या दरम्यान त्याच्यानंतर या खोक्याकडनं त्याच्या घराची तो जिथे जिथे जात होता त्या सगळ्याची जेव्हा तपासणी झाली तेव्हा हरणाचे किंवा काळविटाचे काही सांगाडे तिथे सापडले. याचाच अर्थ हा जो खोक्या आहे हा हरणांची शिकार करत होता आणि ती शिकार करून हरणाचं मांस हे सुरेश धसांना तो पुरवत होता असा देखील एक आरोप विरोधकांकडनं केला गेला. आणि याच आरोपाचं सूत्र पकडत काही मंडळींनी बिश्नोई गँग जी आहे या बिश्नोई गँगला ही माहिती पुरवली. त्या बिश्नोई गँगमधले दोन चार लोक ही मुंबईत आणली गेली, त्यांच्याकरवी माझ्या खुनाचा कट रचण्यात येत होता असं सुरेश धसांनी सांगितलेलं आहे. आता मुळामध्ये बिश्नोई गँग म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती आहे बिश्नोई गँगचं नाव काढलं तर लगेच आपल्या समोर येतो तो म्हणजे सलमान खान. मुळामध्ये बिश्नोई समाज जो आहे या समाजामध्ये हरिण किंवा काळवीट याला अगदी दैवता समान मानलं जातं. त्यामुळे जो कोणी याची हत्या करतो ती त्यांना मान्य होत नाही आणि मग समाजापुढे येऊन माफी मागणं हा हा त्यांचा म्हणजे हा ही त्यांची मागणी राहते. त्याप्रमाणे आजही आपण बघतो की आज जर का सलमान खानला सगळ्यात जास्त जर भीती कुणापासून आहे तर ती बिश्नोई गँगपासून आहे आणि ती सुद्धा सलमान खाननी कोणे एकेकाळी जी काळविटाची शिकार केलेली होती त्यामुळे ती आहे. अगदी त्याचप्रमाणे सुरेश धसांना हरणाचं मांस आवडतं आणि त्यांना ते खोक्या पुरवत होता असं म्हणून बिश्नोई गँगची चार माणसं ही मुंबईत आणली गेली आणि आपल्या खुनाचा कट रचला गेला असा गंभीर आरोप हा सुरेश धसांनी आत्ता नुकताच काल एका वेब पोर्टलला दिल्या दिलेल्या मुलाखतीत केला आहे. आता त्यांच्या या आरोपामुळे खळबळ उडालेली आहे. मग याच्यावरनं आता रान पेटलेलं आहे, आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. अंजली दमानियांची देखील प्रतिक्रिया याच्यामध्ये जी समोर आलेली आहे. अंजली दमानियांनी काही प्रश्न उपस्थित केलेत की एक तर मुळामध्ये आत्ताच सुरेश धसांनी हा आरोप का केला आहे आणि जर त्यांना असं वाटतंय की आपल्या खुनाचा र कट रचला जातोय तर मग त्यांनी एका वेब पोर्टलला दिलेल्या मुलाखतीमध्ये याचा गौप्यस्फोट का केला? ते पत्रकार परिषद घेऊ शकले असते, पत्रकार परिषदेमध्ये त्यांना जे वाटतंय ती मांडणी ते करू शकले असते, पण तसं झालेलं नाही आहे. अंजली दमानियांच्या मते आपली जी मलिन खोक्यामुळे जी आपली मलिन झालेली प्रतिमा आहे, ही प्रतिमा डागाळलेली प्रतिमा जी आहे ही सुधारण्यासाठी हा बनाव सुरेश धसांनी केलाय असा थेट आरोप हा अंजली दमानिया यांनी केलाय. जवळपास त्या स्वरूपातले काही आरोप जे आहेत ते विरोधी पक्षातले मग जितेंद्र आव्हाड असतील त्यांनी सुद्धा हाच आरोप केलेला आहे की suresh dhas आता आपली प्रतिमा सुधारण्यासाठी असा काहीतरी बनाव रचतायत. त्यामुळे आता या प्रकरणावरनं आरोप प्रत्यारोपांच्या सगळ्या फैरी सुरू झालेल्या आहेत. पण मूळ प्रश्न शेवटी असा आहे की सुरेश धसांनी जसं अंजली दमानिया म्हणतात की हा आरोप आत्ताच का केलेला आहे आणि या आरोपामागे खरंच त्यांच्या खुनाचा कट होता, मग जर तो असेल तर त्या संदर्भातले काही पुरावे म्हणा किंवा त्या गोष्ट त्या संदर्भातले काही संदर्भ जे आहेत किंवा काही माणसांची व्यक्तींची नावं त्यांनी समोर आणली आहेत का, तर तसं कुठं झालेलं दिसत नाही आहे. त्यामुळे आत्ताच हा आरोप करण्यामागे नेमकं काय कारण आहे, जसं अंजली दमानिया म्हणतात तसं काही कारण आहे का, हे बघणं आता पुढच्या काळामध्ये फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर का आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.